दिसले का रे
ए तिकडे खेळ रे, तिकडे.
Welcome back to my channel. मी काय काय खरेदी केले तुम्ही मी नाही केलेलं येवत आणते नाही जाऊबाई. ह्या आमच्या जाऊबाईने खरेदी केले. हे वॉलेट आहे पिंक कलरचं. आणि ह्या बांगड्या म्हणजे आम्ही कंबाईन शॉपिंग केली, थोडी थोडी शॉपिंग केली. तर दिसतच नाही काय. ह्या इकडून एक बांगड्या आहेत, बांगड्या ह्या मुलीने घेतलेली. ही आमच्या नंदाची मुलगी आहे. केली आमच्या छोट्या बाळाने ह्या. आणि त्या एक आमच्या जाऊबाई आहेत. काय
आताशी तोंड धुवून आले.
तोंड धुवून आल्यात त्या, फेस वॉश करून आल्यात.
नॅपकिन लावलंय तोंडाला,
टमाटे हे बघा, हे आहेत.
दात काढून हसतात ते.
दात काढून हसतात त्या. आणि त्या एक आहेत बसलेल्या. एकडे तिकडे आधा काढून जावेचं मुलगी मुलगी आहे, मुलगी. जे पायाचं लय सुंदर आहे ते दाखवते मी. बघा, मोठे मोठे आहेत, मोठे मोठे छान छान आहेत पायातले. हे वाजव की, बोल की काहीतरी.
ए मंदिराकडे जायचं.
चाललेलो आहे देवाच्या देवीच्या पाया पडायला. गप्पा म्हणतो ना. ननंदबाई आहेत आणि त्या जाऊबाई. लय दिवसांनी लय वर्षांनी आमची भेट झाली.
ते आले तर जात.
माठाड्यावर भेटलं रे म्हणा गप्पा ती निराली म्हटलं माठाड्यावर मी पुढे कशी
आता
पूजा वगैरे झालेली आहे आमची. बघा, ही आमची फॅमिली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा. हे आमच्या टिंब टिंबा. हाय फ्रेंड, जत्रा संपली आता. मला टोपी कशी दिसते ती सांगा तुम्ही हा कमेंटमध्ये. कमेंट करून सांगा मला टोपी कशी दिसते ती. नंतर घालायला नाही तर घालणार नाही तुम्ही वाईट कमेंट केली की. ही आमची चिऊ काळी पुढे मारती. पिवा ए पिवा ए पिवा इकडे बघ ना. ए पिवडे, ती मध्येच लेकर येते देख.
ए तिकडे खेळ रे, तिकडे.
संध्याकाळी काय हो बघायला कार्यक्रम?
तमाशा.
ऑर्केस्ट्रा आहे बघायला.
ऑर्केस्ट्रा.
या थंड गारगार प्यायला.
प्यायचं नाही ते खायचंय.
आमची बाहुली आहे पिऊची खेळणी. हे लय फेमस आहे, पण प्रत्येक जत्रेला येत आहे हे. काय म्हणतात त्याला? बाहुली आहे बाहुली. तुमच्या तिकडे काय म्हणतात? आता संध्याकाळचा टाइम झालेला आहे.
बावला, त्यांच्याकडे बावला म्हणतात.
हे बघा आमची दीदी बसली, उभा राहिली इथं. हसायला लागली, पळून चालली पळून चालली, बिली बिली मोबाईलला.
बेली बेली बेली.
मित्रांनो आणि मैत्रिणींनो, जत्रेचा हा कितवा दिवस होता हो? दुसरा दिवस आहे. तर आज बघायला जत्रेमध्ये काय काय आहे हो सांगा की.
ऑर्केस्ट्रा.
ऑर्केस्ट्रा आहे म्हणा, तमाशा आहे म्हणा, त्याच्यामुळे आम्ही थांबलोय बघण्यासाठी. आता थांबा थांबा म्हणते, आम्ही कवाच गेला असतो, आम्हाला जाऊन देणार. मित्रांनो आणि मैत्रिणी, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, छान छान कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा आणि असाच सपोर्ट करत राहा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. खुशाल राहा, मस्त राहा, स्वस्थ राहा.